Hello friends, Ruhi's किचनमध्ये स्वागत आहे. आज परत एकदा छान अशी एक रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते, सुकं मटण. खूप सुंदर, टेस्टी आणि नेहमीप्रमाणे कमीत कमी साहित्यामध्ये जितका प्रयत्न करता येईल तेवढी केलेली ही सुकं मटणाची रेसिपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप छान छान गोष्टी मी ह्याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत. आणि अजून चॅनलवर नवीन असाल, अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात आधी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला सुद्धा विसरू नका, कारण का सुंदर सुंदर रेसिपी तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचण्यासाठी बेल आयकन नक्की दाबा. आणि ही सगळी रेसिपी मी एक किलो मटणाची दाखवलेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि सगळे इंग्रेडियंट्स डिस्क्रिप डिस्क्रिप्शनमध्ये आहेत, तुम्ही तिथे चेक करू शकता. आता आपण इथे एक किलो मटणासाठी जी काही रेसिपी करणार आहोत त्याच्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला एक छोटासा मसाला तयार करून घ्यायचा आहे. इथे मी एक सुकं खोबऱ्याची वाटी अख्खी असते ती घेतली आहे, एक टेबलस्पून धणे, एक टेबलस्पून बडीशेप, दोन तमालपत्र, पाच सहा ल पाच सहा लसूणचे पाकळी आहेत, दालचिनी आहे, दोन मसाला वेलची आहे, तीन हिरवी वेलची आहे, तीन चार लवंग आहे, तीन चार काळी मिरी आहेत. हे सगळं आता आपल्याला एक टेबलस्पून तेल घ्यायचं, तेल छानपैकी गरम करायचं आणि त्याच्यावरती हा सगळा मसाला असा छानपैकी परतवून घ्यायचा. आपलं खोबरं आहे ते सगळं असं साधारण ब्राऊन कलरचं होईपर्यंत आपल्याला ह्या सगळा मसाला छानपैकी परतवून घ्यायचा आहे. आणि एक एक नाही, सगळं एकत्र आपल्याला स-, घ्यायचं आहे आणि छानपैकी परतवायचं आहे. सगळे मेजरमेंट, प्रत्येक गोष्टीचे मेजरमेंट माझे डिस्क्रिप्शनमध्ये आहेत, तुम्ही तिथे बघू शकता. जर तुम्हाला असं बोलताना तुम्हाला समजण्यात येत नसेल तर तुम्ही तिथे बघू शकता, सगळं काही व्यवस्थित तिथे लिहिलेले आहेत मेजरमेंट, त्यामुळे तुम्ही तिथनं चेक करा. आता आपण सुंदरपैकी खोबरं आपलं ब्राऊन होईपर्यंत असं मस्तपैकी मंद ह्याच्यावरती असं एकदम कमी गॅसवरती आपण हे भाजून घेतोय. एकदम मोठा गॅस करायचा नाही आहे, कारण का खोबरं पटापट भाजलं गेलं पाहिजे असं काही नाही. आपल्याला असं मंद गॅसवरती आपल्याला हे खोबरं छानपैकी भाजून घ्यायचं आहे. आणि परत आता आपल्याला ते सगळं गार करायला ठेवायचं आहे. गार करून झालं की आपल्याला ते मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. तिथपर्यंत आपण आपल्या बाकीच्या मटणाच्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि ते वाटताना आपल्याला अजिबात त्याच्यामध्ये पाणी वापरायचं नाही आहे, नुसतं असंच ते आपल्याला खोबऱ्याचा मसाला म-, मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. आता इथे मी चार टेबलस्पून तेल घेतलेलं आहे आणि दोन टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. हे आता हे सगळं आपल्याला पुढच्या आपण मटणाची रेसिपी करतोय त्याच्यासाठीचं सगळं आहे. मी त्याच भांड्यामध्ये घेतलेलं आहे ज्या भांड्यामध्ये आपण आता खोबऱ्याचा मसाला वाटून घेतला होता. इथे मी चार मोठे कांदे घेतलेले आहेत, एकदम बारीक चिरून घ्यायचे. सुकं मटण असल्यामुळे जरा कांदा जास्त प्रमाणात लागतो, त्यामुळे इथे मी चार मोठे कांदे छानपैकी बारीक चिरून तेलावरती आपण मस्तपैकी परतवून घेऊया.
आता इथे थोडं आपण आलं लसूण मिरचीची पेस्ट घेतलेली आहे, ती मी दोन टेबलस्पून घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. हे सगळं आपण मिक्स करून आपला कांदा हा झाकण ठेवून एक दहा मिनिटासाठी शिजायला ठेवूया. का मीठ टाकल्यामुळे कांदा आपला नेहमीप्रमाणे लवकरात लवकर शिजतो आणि आपला तेवढा टाईम वाचतो, ह्याच्यामुळे आपण पहिल्या आधी मीठ टाकून घेतो. एक दहा मिनिटांनी आपण आपला कांदा हा छानपैकी शिजवून घेऊया. हे बघा, कांदा मस्तपैकी आपला मऊ झालेला आहे. परत एकदा सगळं काही आपण ढवळून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले टाकायला घेऊया. इथे मी वन फोर टीस्पून हळद घेतलेली आहे आणि चार टेबलस्पून मी गरम मसाला घेतलेला आहे. आणि आता इथे मी mutton masala घेतलेला आहे, एव्हरेस्टचा mutton masala घेतलेला आहे. तुमच्याकडे दुसऱ्या कोणत्याही कंपनीचा mutton masala असेल तर तो दोन टेबलस्पून घेतलेला आहे आणि एक टेबलस्पून आपलं लाल तिखट घेतलेला आहे. आणि इथे तुमच्याकडे घरात आता करताना mutton masala नसेल तर तुम्ही तीन टेबलस्पून आपलं रेग्युलर लाल तिखट आहे ते घेतलं तरीसुद्धा चालेल. mutton masala असेल तर खूप छान, अजून छानपैकी टेस्ट येईल. आता हे सगळं आपण व्यवस्थित असं परतवून घेऊया. आता इथे तुम्हाला सगळं सुकं सुकं वाटत असेल तर आपण त्याच्यामध्ये मेजरिंग कपचा एक कप पाणी टाकून घ्यायचं आहे आणि परत एकदा सगळं आपण मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण मटण आपलं चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि सगळा मसाला हा त्याच्यामध्ये सगळा मिक्स करून घेऊया. व्यवस्थित असं ते मिक्स करायचं आहे मटण, सगळीकडे आपला हा कांद्याचा मसाला हा लागलेला पाहिजे. हे बघा, सगळीकडे व्यवस्थित आपल्या मटणाला आपला मसाला लागलेला आहे. आता हे अशा पद्धतीने आपण त्याच्यावरती एक प्लेट ठेवायची आणि त्या प्लेटवरती थोडं पाणी टाकून घ्यायचं आणि साधारण पस्तीस ते चाळीस मिनिटासाठी आपलं हे मटण छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. हे पाणी टाकल्यामुळे आप-, त्याला खाली वाफ धरते आणि त्या वाफेने आपलं मटण खूप छानपैकी शिजतं. हे बघा, इथे पस्तीस ते चाळीस मिनिटं झालेली आहेत आणि मटणावरची मी प्लेट काढलेली आहे. खूप सुंदर छानपैकी आपलं मटण हे शिजलेलं आहे.
बऱ्यापैकी शिजलेलं आहे, अगदी म्हणजे जवळजवळ पूर्णपणे शिजलेलंच आहे ते. छानपैकी परत एकदा आपण ते ढवळून घेऊया आणि आता ह्याच्यामध्ये आपण ओले काजूगर टाकणार आहोत. ओले काजूगरच्या बिया ज्या असतात त्या आता मला मार्केटमध्ये मिळाल्या म्हणून मी त्या घेतल्या आणि त्या ह्याच्यामध्ये टाकल्या. त्याने सुद्धा आपल्या मटण खूप छान लागतं. जर तुमच्याकडे नसतील तर नाही टाकलं तरीसुद्धा चालेल, असतील तर खूपच छान, टाकलं तरीसुद्धा चालेल. आता ते आपण सगळं मिक्स करूया. आता ह्या वेळेला मटण शिजताना ह्या बिया आधी टाकायच्या नसतात, कारण मग ते शिजेपर्यंत एवढा वेळ झाल्यामुळे ते बिया एकदमच नरम पडतात, त्याला खायला मजा येत नाही. त्यामुळे असं मटण शिजल्यानंतर पुढचं आपल्याला दहा पंधरा मिनटं जे मटण परत ठेवायचं असं शिजत, त्याच्यामध्ये त्या बिया शिजतात बरोबर, त्याच्यामुळे तेव्हा हे करायचं. आता सुरुवातीला आपण जो खोबऱ्याचा मसाला बनवला होता तो आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कसा तो एकदम सुका सुका असा व्यवस्थित असा मसाला आहे, कारण इथे मी अजिबात पाणी वापरलेलं नाही आहे. जसा आपण तो मसाला गार झाला, तो गार झाल्यानंतर तसाच्या तसाच मी मिक्सरमधनं बारीक करून घेतला आहे, त्यामुळे तो असा सुका सुका आहे. असा पूर्ण तो जेवढा मी मसाला दाखवला होता तेवढा सगळा तो एक किलो मटणासाठी खूप छान आहे आणि ह्याला एवढा सुंदर वास येतो आणि त्याच्यामुळे आपल्या मटणाला एवढी छान टेस्ट येते ना, त्यामुळे हा मसाला नक्की बनवून तुम्ही हे मटण करून बघा, खूप सुंदर आपलं मटण होतं. आता हे छानपैकी आपण व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण न ठेवता आता पुढे फक्त आपल्याला एक दहा मिनिटासाठी आपल्याला हे सगळं म्हणजे तो मसाला आणि हे आपण ओले काजूगर टाकलेले आहेत हे फक्त शिजवून घ्यायचे आहेत, अगदी दहा ते पंधरा मिनिटं, त्याच्यावरती अजिबात नाही, कारण का मटण ऑलरेडी आपलं छानपैकी शिजलेलं आहे. आता इथे तुम्हाला जर मीठ कमी वाटलं तर तुम्ही इथे मिठाचं प्रमाण बघून अजून टाकलं तरीसुद्धा चालेल, कारण का सुरुवातीला आपण मीठ टाकलेलं असतं, त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण टेस्ट करा आणि त्याच्यावर जर तुम्हाला कमी वाटलं तरच टाकायचं आहे. आणि दहा मिन दहा ते पंधरा मिनिटासाठी असंच झाकण न ठेवता आपण हे मटण शिजवून घ्यायचं आहे, कारण झाकण ठेवलं तर परत त्याला पाणी सुटणार नाही, आपल्याला सुकं मटण करायचं आहे, ते सुकं मटण होणार नाही, असंच त्याच्या ते शिजलं गेलं पाहिजे. आता एक छानपैकी कोथिंबीर टाकलेली आहे, अजून त्याला छान टेस्ट येण्यासाठी एकदा सगळं मिक्स करूया आणि पटकन तयार झालेलं आपलं एकदम टेस्टी असं सुकं मटण हे तुमच्यासाठी तयार आहे. ही रेसिपी मला नक्की सांगा कमेंट्स करून कशी वाटली, तुम्ही ही अशीच अशी ट्राय करा, तुमची कशी बनते तीही मला कमेंट्स करून सांगा. चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत हे सुकं मटण एन्जॉय करा.